तर तिकडे Washim जिल्हा परिषदेच्या बावन्न सर्कलचं आरक्षण काल जाहीर झालं. अनेकांनी जिल्हा परिषद सदस्य होण्याचं स्वप्न पाहिलं होतं, मात्र काही जणांचं आरक्षण सोडतीनंतर या स्वप्नावर पाणी फेरलं गेलंय. या आरक्षणामुळे जिल्ह्यातील राजकीय गणितं आता पूर्णतः बदलली आहेत. अनेक दिग्गज नेत्यांचे पारंपरिक सर्कल राखीव निघाल्यामुळे त्यांना सुरक्षित सर्कल शोधण्याची आता वेळ आली आहे. जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीमध्ये अनेक सर्कलमध्ये नवे चेहरे देखील पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी साजन धाबे सध्या आपल्यासोबत आहेत. साजन, आपण पाहतोय की आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे, अनेकांच्या स्वप्नावर पाणी फेरलं गेलंय, कारण अनेक जण गेल्या काही महिन्यांपासून अर्थात जिल्हा परिषद आरक्ष निवडणुकीची घोषणा होऊ शकते अशी चर्चा सुरू झाल्यानंतरच तयारीला लागलेले होते. मात्र ही तयारी कुठेतरी आता फोल ठरताना दिसते, कारण त्यांना आपलं सर्कल सोडून इतर सर्कलमध्ये आता तयारी करावी लागणार आहे.
नक्कीच सागर, Washim जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या सर्कल सर्कलचे जिल्हा परिषदेच्या बावन्न सर्कलचे काल आरक्षण जाहीर झालं आहे. अनेकांनी जिल्हा परिषद सदस्य होण्याचे स्वप्न पाहिलं होतं, मात्र काही जणांचं आरक्षण सोडतीनंतर स्वप्नावर पाणी फेरलं गेलं आहे. सर्वसाधारण आणि नामाप्रक गटातील दिग्गजांना मोठा फटका बसला आहे. या आरक्षणामुळे जिल्ह्यातील राजकीय गणित पूर्णतः बदललेले असून अनेक दिग्गज नेत्यांमध्ये पारंपरिक सर्कल राखीव निघाल्याने त्यांची सुरक्षित सर्कलची शोध शोधाशोध सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीत अनेक सर्कलमध्ये नवे चेहरे पाहायला मिळण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. मात्र सध्या जर पाहायचं झालं तर आरक्षण सोडतीनंतर जिल्हा परिषद निवडणुकीचे गणित मात्र बिघडलं असून आता काही दिग्गजांना या आरक्षणामुळे धक्का लागला बसला आहे. अनेक नव्याने रणनीती आखावी लागणार आहे. विशेष म्हणजे Washim तालुक्यातील तोंडगाव, आडोळी आणि उकळीपेन या तीन सर्कल अनुसूचित जातीसाठी राखीव निघाली आहे. या सर्कलमधून अनेक दिग्गजांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करून सत्ता मिळवली होती. तोंडगाव सर्कलमधून सतत निवडून येणारे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चक्रधर गोटे यांनी सर्कल राखीव झाल्याने आता इतर सर्कलमधून आपले नशीब आजमावे लागणार आहे. आडोळी आणि उकळीपेन सर्कल राखीव झाल्याने शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश मापारी तसेच सर्कलमधील कायम सदस्य सदस्य दिलीप देशमुख यांनाही नव्या सर्कलचा शोध घ्यावा लागणार आहे. अनसिंग सर्कल महिला राखीव झाल्याने या सर्कलमधून आपली राजकीय कारकीर्द सुरू ठेवण्या करणारे पांडुरंग ठाकरे यांना यावेळी थेट स्पर्धेत उभे राहता येणार नाही. मंगरुळपीर तालुक्यात देखील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांचे आसेगाव सर्कल नामनिर्देशित महिला राखीव निघाले असून त्यांचे गृह सर्कल कासोळा हे देखील महिला राखीव असल्याने त्यांनाही पर्यायी सर्कलचा आता शोध घ्यावा लागणार आहे. रिसोड तालुक्यातील रिठद अनुसूच सर्कल अनुसूचित जाती महिला राखीव झाल्याने सुभाष शिंदे तर गोवर्धन सर्कल राखीव झाल्याने तळकीत यांनाही एक सर्कलमधून उमेदवाराचा विचार करावा लागेल. तसेच कवठा सर्कल राखीव झाल्याने माजी जिल्हा परिषद सभापती वैभव सरनाईक यांना देखील नवीन सर्कल निवडावे लागणार आहे. कारंजा तालुक्यात जर पाहिलं तर भामदेवी सर्कल राखीव निघाल्याने जिल्हा परिषद माजी सभापती वैशाली लळे यांनाही इतर सर्कलचा आधार घ्यावा लागणार आहे. मानोरा तालुक्यातील शेंदूरजुना सर्कल अनुसूचित जमाती राखीव झाल्याने नंदा राठोड तसेच कुपटा सर्कल महिला राखीव झाल्याने उमेश ठाकरे यांनाही नवीन सर्कलमधून उमेदवारी करावी लागणार आहे. मालेगाव तालुक्यातील राजुराराव सर्कल अनुसूचित जमाती राखीव झाल्याने या सर्कलमधून निवडून आलेले भाजपचे जिल्हा अध्यक्ष श्याम बडे, मेडशी सर्कल अनुसूचित जमाती राखीव झाल्याने माजी सदस्य लक्ष्मण तायडे यांना देखील शोधावा लागणार आहे, शोध घ्यावा लागणार आहे.
बरोबर आहे. नक्कीच.
तसेच गत निवडणुकीत या नेत्यांनी आपापल्या गटातून दमदार लढत दिली होती, मात्र आता त्यांना आरक्षणामुळे गट बदलून नवी राजकीय पाया रचावा लागणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
सध्या अनेक नेते त्यांच्या समर्थकासोबत बैठका घेऊन नवीन सर्कलमध्ये लढवण्यासाठी तयारी करत आहेत. येणाऱ्या महिन्यात Washim जिल्ह्यातील राजकीय समीकरण अधिक स्पष्ट होईल.
नक्कीच
सागर.
नक्कीच साजन, त्यामुळे आता Washim जिल्ह्यामध्ये ही राजकीय गणितं नेमकी कशी बदलतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.